हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना व्हिडिओला सुरुवात करायला खूपच लेट झाला आहे. आता 12:30 वाजले आहेत आणि आता फौजी यायचं पण टाईम झालं आणि सकाळची कामं ना आवरता आवरता खूपच वेळ झाला, कारण आज अर्णव घरी आहे. अर्णवच्या एक्झाम चालू असल्यामुळे अर्णवला एक दिवस पेपर आणि एक दिवस सुट्टी असं चालू आहे त्याचं आता सध्या. तर सकाळ सकाळी थोडा त्याचा अभ्यास झाला आणि स्कूल नसल्यामुळे मी लेट उठली, त्यामुळे सगळी कामं लेट लेट चालली आहेत. फौजींचा नाश्ता झाला, मुलांचा वगैरे नाश्ता झाला. त्याच्यानंतर मी लागले घरातल्या कामांना. आणि आज मला ना राजमा बनवायचा होता आणि राजमा बनवण्यासाठी खूपच म्हणजे टाईम लागते. पहिलं त्याला कुकरमध्ये उकडून घ्या, त्याच्यानंतर मसाला करा आणि मग बनवा. आणि भाजी वगैरे बनली आहे, कणिक मळून ठेवली आणि एका साईडला भात पण लावला आहे. आणि तोपर्यंत मी कपडे वगैरे धुवून घेतली. अजून काही कपडे सुकवले नाहीत. चला आता आपण जाऊया खाली, कपडे वगैरे पण सुकूया. आणि मुलं घरी म्हणजे अर्णव घरी असला ना, कुणालचं आणि ह्याचं अर्णवचं दोघांचं सारखी भांडणं लागतात. मग मी थोडंसं काम करायला गेली की लगेच दोघांचं भांडणं काही ना काहीतरी चालूच असतं, खूपच वेळ होतं. तर चला काही हरकत नाही, आता आहे तर घरात तर सगळ्यांना मग हे करावंच लागतंय. आणि आता मी त्या दोघांना ना थोडा वेळ म्हटलं खाली खेळायला जावा, तोपर्यंत मी माझं काहीतरी काम आवरते. आणि सकाळपासून दोघं घरात असल्यामुळं ना मला कामच नाही सुचत काय. चला आता ते दोघं खाली गेल्यात, आपण पण जाऊया. आणि मला ना जो आपण राजम्याची भाजी बनवल्या ना त्याच्यामध्ये धनिया पत्ता टाकायचा आहे. तर आपल्या गार्डनमध्ये आहे, पण मी गेलीच नाही आता बरेच दिवस झालं. तर म्हटलं चला जाऊया. आणि थोड्या दिवसापूर्वी मी थोडी कोथिंबीर पण टाकली होती दुसऱ्या साईडला, तर बघूया ती कशी आली आहे. आणि आपले वाटाण्याची झाडं पण आहेत, त्याला फुलं वगैरे लागल्यात. आपली गॅलरी आहे तिथून तर दिसतं सगळं, पण मीच गेलीच नाही बराच दिवस झालं, कारण टाईमच नाही भेटत. मध्ये 2-4 दिवस पाऊस होता, तर आज थोडं टाईम काढूनच मी चालले आहे. आणि म्हटलं चला जाऊन थोडीशी कोथिंबीर वगैरे पण घेऊन येऊया आणि छान आपल्या भाजीमध्ये ताजी ताजी कोथिंबीर घालूया. आणि आपण म्हणजे स्वतः आपल्या गार्डनमध्ये लावलेल्या ज्या भाज्या असतात त्या खाण्यासाठी वगैरे खूपच छान वाटतं. आणि बघा इथं आम्ही आर्मी क्वार्टरमध्ये राहतोय, पण आम्ही भाज्या पण करतोय. आणि आपल्या म्हणजे भरपूर अशा आहेत तिथं गार्डन वगैरे खूप छान छान त्यांनी भाज्या वगैरे केल्यात. पण मला म्हणजे म्हणजे नाही का सगळ्या गोष्टी जमतच नाही. आवड आहे म्हणा, फौजीने थोडी हेल्प केली तर मी करू शकते, पण फौजी नाही तर टाईमच नाही एवढं. आणि जेवढं मला जमते ना तेवढं मी तिथं थोडंसं आपलं कोथिंबीर वगैरे लावली आहे. आणि कधी तर दाखवीन, माझ्या इथे एका फ्रेंडचं गार्डन आहे, खूप छान गार्डन केले त्यांनी. त्याच्यामध्ये त्यांनी लसूण वगैरे खूप छान भाज्या लावल्यात. म्हणजे नाही का आर्मी क्वार्टरमध्ये राहून पण इथं सगळ्या भाज्या वगैरे लावतात, ज्या आपण घरात खाऊ शकतोय ना डेलीसाठी, तर आपण त्या भाज्या करू शकतो खूप छान. तर मी पण छोटंसं केलं आहे क्वार्टरच्या पाठीमागं गार्डनचं. चला तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यामध्ये काय काय भाजी आहे ते पण बघूया. चला मला कपडे पण उन्हात घालायचे आहेत, पहिले मी कपडे उन्हात घालते, त्याच्यानंतर आपण गार्डनमध्ये जाऊया. चला मग. आणि आता इथं बघा अर्णवला कृणाला खाली सोडले खेळायला, तर छान त्यांची मस्ती चालू आहे. इथं अर्णव ना प्लेन बनवून देतोय छोट्या छोट्या मुलांना आणि चाललंय सगळ्यांचं छान खेळायचं. चला मग आता मी पटदिशीन कपडे वगैरे घालून घेतो उन्हात, कारण ह्यांची ना मस्ती दिवसभर चालू राहते.
आणि चला तर आता आपण कामाला लागूया, कारण खाली आलं ना समोरच्या ताई वगैरे आहेत, दीदी वगैरे सगळ्यांच्याबरोबर बोलत बोलत ना खूप टाईम होऊन जातं. आणि कपडे वगैरे घालायचं काम तर 10-15 मिनटाचं असतं, पण बोलण्यामध्येच एवढा वेळ जातो कधी कळतच नाही. आता थोड्या वेळ सगळ्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारल्या, त्याच्यानंतर म्हटलं चला कपडे वगैरे उन्हात घालूया. आणि मला अजून गार्डनमध्ये पण जायचं आहे कोथिंबीर वगैरे आणायला. चला तर मग आता मी पटपट सगळे कपडे घालून घेते आणि नंतर जाऊया गार्डनमध्ये. आणि आता ना सगळे कपडे वगैरे उन्हात घालून झालेत. आणि आज तर खूप असे कपडे होते भरपूर असे रोजच्या रोजच ना आता खूपच कपडे व्हायला लागलेत, कारण आता थोडंसं ऊन आलंय तर म्हटलं चला हे धुया ते धुया असं करून करून खूप असे कपडे होत आहेत. चला मग आता आपण गार्डनमध्ये जाऊया, थोडीफार कोथिंबीर घेऊन या. चला मग. अरे मी चाललोय गार्डनमध्ये. अरे ना कुणाल इथंच खेळ, मी आले. आणि हे बघा अशा प्रकारे आपलं गार्डन आहे. आणि इथं नाही वाटाण्याच्या शेंगाला हलक्या हलक्या शेंगा पण लागल्यात. किती छान वाटतं ना आपल्या गार्डनमध्ये अशा शेंगा वगैरे बघायला. आणि बघा किती छान छान शेंगा लागल्यात वाटाण्याला. मी खूप दिवस झाला आली नाही, 15 दिवस झालं मी आलीच नाही इकडं. मस्त वाटतंय असं. हां, आणि कुणाला पण छान वाटलं बा शेंगा लागल्या बघ. आणि इथं बघा वाटाण्याला खूप अशा शेंगा लागल्यात. आणि इथं ना वाटाण्याच्या शेंगा म्हणजे झाड आहेत ना इथं खूप छान प्रकारे येतात. आणि इथं सगळीकडेच वाटाणा खूप छान प्रकारे पिकतो, पंजाब साईड, UP साईडला वगैरे, जम्मूमध्ये. तर मी पण म्हटलं चला थोडंसं लावूया आपण. आणि जास्त लावलं असतं तर बरं झालं असतं, खूप छान झाले असते झाडं. थोडासा लावला आहे पण बघा किती छान शेंगा आल्यात, मला खूप छान वाटते बघून. आणि मला वाटते 15-20 दिवस झालं आपल्या गार्डनमध्ये आलीच नव्हती, तर मस्त अशा शेंगा लागल्यात. आणि बघा इथे मी थोडीशी कोथिंबीर न्यायला आल्या. आणि कोथिंबीरमध्ये केवढं घास झालं, मी मध्ये एकदा काढून गेली होती आणि आलोच नाही, तर बघा किती घास झाले. आता मला ह्याच्यामध्ये ओळख नाही की कोथिंबीर कुठं आणि घास कुठं, एवढं घास झालं ह्याच्यामध्ये. फुलं लागल्यात ना त्या ह्याला वाटाण्याच्या झाडांना. आणि इथं पण ना मी थोडीशी कोथिंबीर टाकून गेलो होतो, त्याला पण झाले 15 दिवस, पण इथं काही मला ती कोथिंबीर दिसत नाही. मला वाटतं ते जे मी बी लावलं ना ते खूप जुनं होतं, त्याच्यामुळे आलं नसेल, माहीत नाही आता काय झालं.
मम्मा पत्ता तोडून दे ना.
आणि बघा कसलं. आणि चला तर आता थोडीशी कोथिंबीर घेते आणि जाऊया आपण घरी.
हे बघा, अशा प्रकारे कोथिंबीर आहे. थोडीशीच मी घेतल्या, कारण जास्त काही एवढी चांगली वाटत नाही. त्याच्यावरती ना थोडंसं असं काहीतरी व्हाईट व्हाईट टिपके टिपके पडले आहेत. माहीत नाही काय कीड लागली आहे का काय. एवढी ठीक आहे आपल्या भाजीसाठी. चला मग जाऊया आता आणि ही कोथिंबीर आपण मस्त आपल्या भाजीमध्ये टाकूया. आणि चला मग आता जाऊया क्वार्टरमध्ये, मस्त आपली भाजी कोथिंबीर वगैरे टाकूया. ए, तुम्ही येताय काय रे अर्णव?
कुठं?
घरी नाही?
बदमध्ये येतो.
आणि ह्यांचं बघा अजून खेळायचं चाललंय, मस्त खेळतायत. आणि आज ना जास्त कडक ऊन पण नाही, हलकं हलकं. काल खूप छान ऊन होतं, आज परत ऊन खराब आहे. चला मग जाऊया, मला तर स्वयंपाक बनवायचा आहे. हे काय येणार नाहीत आता, यांना दोघांना खाली सोडलं ना एकदा खेळायला की लवकर वरती येतच नाहीत. चला मग राहून दे त्यांना, मी जाते आणि मस्त आता चपाती वगैरे राहिल्या बनवायची. आणि बघा इथं मग भात वगैरे लावला होता, छान भात शिजलाय आपला. आणि हे बघा अशी राजम्याची भाजी बनवल्या आणि मी कोथिंबीर ना ह्याच्यामध्ये धुवून वगैरे घेतली आणि छान आता कट करून ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकल्या आणि आता भाजी वगैरे बनवून झाल्या आता आपली. तर चला मी पटपट चपात्या बनवते, फौजी येतील, टाईम झाले मस्त. आणि आता ना सगळं आपला स्वयंपाक बनलाय, फौजी पण आल्यात, फौजी आवरायला त्यांचं हातपाय वगैरे धुत आहेत. तोपर्यंत मी म्हटलं चला वाढून घेऊया. आणि बघा आता मस्त मस्त चपात्या वगैरे बनवल्यात, त्याच्यामध्ये आपली राजमा वगैरे भाजी बनली आहे छान अशी. चला मग आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर जेवल्यानंतर बोलते मी तुमच्याशी.
आणि चला मग आता जेवण वगैरे झालं होतं, तर म्हटलं चला लगेच भांडे वगैरे साफ करून ठेवूया, कारण तशीच जर भांडे वगैरे ठेवली ना तर नंतर खूपच कंटाळा येतो. आणि थोडासा जरी आराम केला नंतर उठून भांडे घासायचे म्हटलं ना कंटाळा येऊन जातो. कधी कधी जास्तच कंटाळा तर मी ठेवते भांडी, पण आज काय एवढं वाटत नव्हतं, तर म्हटलं चला लगेचच भांडे वगैरे धुवून घेऊया. आणि आता ना वरती टाकीमध्ये हलकं हलकं कोमट पाणी आहे, त्यामुळे भांडे वगैरे साफ करायला एवढा आळस येत नाही. आणि ना दुपारचं माझं आता सगळं रुटीन आवरलं, जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे झाली, सगळं आवरलं. आणि तोपर्यंत मला फौजीने सांगितलं की आज तुला युनिटमध्ये जायचं आहे. आमच्या युनिटमध्ये काहीतरी फंक्शन आहे, माहीत नाही काय आहे. फौजी म्हणते तुला तिथं गेल्यानंतर कळेल. तर चला मग बघूया काय आहे फंक्शन. आणि जाण्यासाठी तर कसं म्हणजे घरातलं सगळं आवरून जायचं, थोडा मग थोडाफार कंटाळा येतो, पण तिथं गेलं ना सगळ्या मैत्रिणी वगैरे भेटतात, सगळ्यांच्याबरोबर एन्जॉय मस्ती, मस्त वाटतं, छान वाटतं. तर चला, आणि आज फौजी म्हटले मी मुलांना वगैरे बघतो, तू निवांत जा. तर ठीक आहे, थोडं टेन्शन कमी झालं, छान फौजी मुलांना वगैरे बघतील, मी माझे मस्त आपलं एन्जॉय करून येतो. आणि असं तर आम्ही बाहेर कुठं जात नाही, तर त्या आर्मीवाल्यांनी हे खूप छान एक म्हणजे सिस्टम ठेवली आहे की म्हणजे आम्हाला घरातून दुसरं कुठं जाता येत नाही, तर थोड्या थोड्या दिवसांना ना सगळ्या महिलांची अशी मीटिंग वगैरे असते, छान चहा नाश्ता म्हणजे छान असतं, जाऊन मस्त एन्जॉय करायची, सगळ्यांच्याबरोबर बोलायचं. आणि कधी कधी ना काही काही गोष्टींविषयी लेक्चर पण असतं की म्हणजे नाही का आता वातावरण बदलत आहे, मुलं वगैरे आजारी पडतात, तर तुम्ही कशी काळजी घ्यायची, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी पण तिथं खूप छान प्रकारे मॅडम लोक वगैरे सांगतात आणि खूप काळजी घेतात. आणि जर असं कुठला टॉपिक असला जर महिलांसाठी चांगला असेल तर तो पण सांगतात. आणि मला तर असं वाटतं आता महिला दिवस येणार आहे ना, त्याबद्दल काहीतरी असणार आहे. चला मग बघूया काय आहे, आणि आल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन आज कोणता आमचा कार्यक्रम होता आणि कशाविषयी होता. आणि मी पण उत्सुक आहे की काय आहे ते बघण्यासाठी. चला मग मी आता फटाफट सगळं आवरून घेते. घरातलं तर माझं सगळी कामं आवरल्यात, आता मी माझं आवरते, कारण आमच्या बिल्डिंगमधल्या वगैरे आम्ही सगळ्याजणी जाणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. चला मग जाऊया. आणि तिथं जर मला व्हिडिओ बनवायला मिळाला तर मी नक्की बनवीन आणि तुमच्यावर शेअर करीन. बघूया, थोडीफार क्लिप मिळाली तर मी नक्की शेअर करीन तुमच्यासोबत. चला आता मी पटपट आवरते आणि नंतर बोलते. आणि चला मग आता मी अशा प्रकारे तयार झालो आहे. आणि मला जास्त पण काय मेकअप वगैरे करायला आवडत नाही, साधं सिंपल थोडीशी लिपस्टिक लावली बस. आणि स्वेटर वगैरे मस्त लाल कलरचा ड्रेस वगैरे घातला, छान असं तयार झालो. चला मग आता आपण जाऊया. आणि आमच्या बिल्डिंगमधल्या दीदी वगैरे आहेत ना, त्या पण बोलवत आहेत, तर चला जाऊया आपण. आणि सगळ्यांना आता येसपर्यंत 10 मिनटं लागतीलच, कारण सगळ्यांचं आवरतं आहे कुठं काय. चला आता माझं आवरलं आहे, कुणाल पण झोपलाय भाऊजींसोबत, जाऊया आपण चला. आणि चला तर आता आपण जाऊया. सगळ्या दीदी वगैरे आल्या होत्या आणि आमची बस वगैरे पण आली होती आम्हाला घेऊन जाण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आमचा आज कार्यक्रम कशाविषयी होता, काय काय होतं ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन, तर उद्याचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. चला मग तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.